हॅलो, कसे आहेत सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी गिरिजा स्वागत करते तुमचं आपल्या एका नवीन यूट्यूब व्हिडिओमध्ये. आज आहे रविवारचा दिवस. व्लॉग तुमच्याकडे सोमवार मंगळवारपर्यंत पोचेल, पण सकाळ सकाळी मस्त असे आवरून रेडी झाले होते. अंघोळ वगैरे करायची बाकी होती. मस्त नाश्ता पहिले करून घेतला, इडली आणि वडा, जो रविवारी आमच्याकडे फिक्स असतो. आणि त्यानंतर बघा शनिवारी ना इतकी खुशी होत होती ना की उद्या सुट्टी आहे त्याची. त्या खुशीमध्ये मी रात्री भांडी घासली नव्हती, पण सकाळी ती मलाच घासायला लागणार होती. थोडासा आनंद, पण सकाळी असं वाटलं की यार काल रात्रीच घासून ठेवली असती तर बरं झालं असतं, कारण मग सकाळी उठल्या उठल्या हा भांड्याचा गराडा मला आवरून घ्यावा लागला. मला तर ना मागचाच रविवार आठवतोय, किती शांत आणि सुंदर गेला होता. पण या रविवारी काही तसं जमलं नाही, कारण मूडही एवढा काही खास नव्हता, व्हिडिओ बनवण्याचाही माझा मूड नव्हता. पण म्हटलं थोडे चांगले सबस्क्रायबर्स वाढायला सुरुवात झालेली आहे तर गॅप घ्यायचा नाही आहे, पण खूप जास्त गॅप पडतो आहे, त्यामुळे ना मी म्हटलं जाऊ दे, एक व्हिडिओ तर शूट करायलाच हवा, म्हणून व्हिडिओ स्टार्ट केला होता. आज हेअर वॉशचा डे होता, पण आज मी काही ऑइलिंग वगैरे केलं नव्हतं. केलं असतं तर नक्कीच तुमच्यासोबत एखादी छान रेमेडी शेअर केली असती. पण आज मी केसांना लावली होती मेहंदी. बऱ्याच दिवसांनी म्हणा किंवा वर्षांनी, मी कधीच जास्त मेहंदी वगैरे केसांना लावत नाही, पण ह्या महिन्यामध्ये माहीत नाही का पण केस बरीच खराब झाली होती, म्हणून आज पहिल्यांदाच मेहंदी लावायचं डेअरिंग केलं होतं. आणि मी म्हटलं बघू तरी मेहंदी लावल्यानंतर केसांना कसं वाटतं, केस स्मूथ वगैरे होतात, म्हणून मी मेहंदी लावून घेतली. इतका जास्त मोठा भांड्यांचा ढीग होता ना की तो घासता घासताच माझा अर्धा पाऊण तास निघून गेला. त्यानंतर म्हटलं चला पहिले कट्टा वगैरे सगळं क्लीन करून घ्यावं. पाणी तापवून ठेवलं होतं, आंघोळीला जायचं होतं, पण म्हटलं चला पहिले सगळं स्वच्छतेचं काम करून घ्यावं. लागलीच एका हाताने पटपट कामं करून घेतली ना किंवा त्यानंतर आंघोळ वगैरे करून झाल्यानंतर फ्रेशमध्ये म्हटलं जेवणाची तयारी करता येईल. आता लास्ट व्हिडिओमध्येच मी तुम्हाला म्हणले होते की संडेला मी स्पेशल काहीतरी रेसिपी शेअर करत जाईन, पण आज तर माझं ठरलं होतं मागच्याच आठवड्यामध्ये की आज मिसळ बनवायची आणि तीच रेसिपी मस्त अशी तुमच्यासोबत शेअर करायची, पण ते काही पॉसिबल होणार नाही आहे हे मला सकाळीच समजलं होतं. मूडच नव्हता मिसळ वगैरे करून काही खायचा, का ते तुम्हाला पुढे समजेलच. पण त्यानंतर म्हणलं की जाऊ दे बघू आज दुपारी काय बनवायचं ना हे अजूनपर्यंत माझं काहीच ठरलं नव्हतं. माझ्याकडे थोडेफार आहे ना काचेच्या ग्लासचा सेट आहे आणि तो आहे ना नुसता ठेवलेला असतो, त्याचा यूजही होत नाही, पण मला आवडतं खिडक्यांमध्ये तसं सजवून ठेवण्यासाठी. त्यामुळे मी रविवारचं ना एकदा पुन्हा सगळे ग्लास घासते आणि पुन्हा तिथंच रचून ठेवते.
चला, बऱ्याच वेळांच्या कष्टानंतर आहे ना माझं किचन फायनली सगळं क्लीन झालेलं आहे आणि मस्त मी आंघोळ करून आलेली आहे. आज थोडं आतमध्ये शूट करते कारण बाहेर ते झोपले आहेत आणि मला त्यांच्यासमोर आहे ना शूट वगैरे करायला पण थोडंसं ऑकवर्डच वाटतं आणि त्याचबरोबर मला त्यांना डिस्टर्ब पण करायचं नव्हतं, ते आराम करत होते म्हणून म्हटलं चला आतमध्ये शूट करावं थोडंसं. मागच्या बॉक्सला थोडंसं इग्नोर करा कारण की मला माहिती आहे की मला त्याचं ना काहीतरी मस्त डी आय वायज करायचे आहेत, पण माझ्याकडे टाईमची थोडीशी कमी असल्यामुळे ना बरेच दिवस झाले ते बॉक्स मी तसेच ठेवून दिलेले आहेत. पण लवकरच मी त्याचे खूप छान छान डी आय वायज बनवेन आणि नक्कीच तुमच्यासोबत पण शेअर करेन. चला, आज आहे ना मेहंदी लावली होती, पहिल्यांदाच हे डेअरिंग केलं होतं, पण केस खूप जास्त सुंदर स्मूथ आणि काळे झाले होते. एक दोन केस सुटले पण आहेत मेहंदी लावताना, लक्षात येते लगेच कारण केस माझे थोडे पांढरे झाले होते. पण ठीक आहे, त्यांनी लावली होती मला मेहंदी, एक तर त्यांना बरं नाही आणि त्यात पण त्यांनी मला हेल्प केली, त्यामुळे म्हणलं चला जाऊ दे, पहिलाच एक्सपिरियन्स होता पण छान होता. चला, नेक्स्ट टाईम जेव्हा आपण मेहंदी लावेन ना तर तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेन. आणि याच कारणांमुळे ना मला रविवार थोडा जास्त आवडतो कारण की स्वतःला ना थोडासा जास्तीचा टाईम देता येतो, थोडंसं स्वतःचं पॅम्परिंग करता येतं, सेल्फ केअर करता येते, घरालाही थोडासा वेळ देता येतो स्वच्छतेसाठी म्हणा किंवा बाकी सगळ्याच गोष्टींसाठी. पण रोजच्या दिवसामध्ये ना अजिबातही असा काही वेळ मिळत नाही. असो चला, रविवारचा व्लॉग करायचा ना म्हणूनच मी थोडंसं टाळलं नाही आज. म्हटलं चला आजच्या दिवसात तर खरं आपल्याला वेळ असतो, रोजच्या दिवसात एवढा वेळ मिळत नाही व्लॉगिंग वगैरेसाठी आणि छान काही कंटेंट वगैरे शूट करण्यासाठी. छान असे कंटेंट पण माझ्या डोक्यात आहेत, पण मला असं वाटतं माझाच थोडासा आळस आहे ना आडवा येतो आहे माझ्यात. मी रोज ठरवते की उद्या हे शूट करेन ते शूट करेन, पण तसं काही रेग्युलर सोडून आहे ना वेगळं काही शूट केलं जात नाही आहे माझ्याकडून. पण असं लवकरच छान कंटेंट मी तुमच्यासोबत पुढे घेऊनच येईल. आणि बघा, हे काही काम करण्यासाठी आहे ना मला आठवडाभर वेळ मिळत नाही, त्यामुळे ही आठवड्याची काही जी छोटी मोठी कामं असतात ना ही मला रविवारीच करून ठेवावी लागतात. पण एवढा कंटाळा आला होता ना भांडी वगैरे घासून की मी डायरेक्ट कट्ट्यावर चढून बसले होते आणि कोथिंबीर निवडत होते. आता हेच काम मी खाली बसूनही करू शकले असते, पण काही माहीत नाही की मला ना कट्ट्यावरून आहे ना सगळी कामं करायला आवडतात, खाली मात्र मला बसून आहे ना जास्त कोणती कामं होतच नाही. म्हणून मी उभा राहून कोथिंबीर निवडत होते, पण नंतर थोड्या वेळाने उभा राहायचा कंटाळा आला म्हणून कट्ट्यावरती चढून बसले.
रविवारचं ना ही अशी छोटी मोठी कामं ना कधीच संपत नसतात. रविवार म्हणलं ना आठवडाभर आहे ना दररोजचं एक तरी काम असं असतंच की जे मी ठरवून ठेवलेलं असतं की हे आपण रविवारी करू, ते आपण रविवारी करू. त्यातलंच हे एक काम होतं जे ह्या बरण्या वगैरे ना घासून ठेवायच्या होत्या. बरेच व्हिडिओमध्ये तुम्ही बघताय मागचे सहा सात दिवस झाले मी पीठ दळून आणले, पण ते घ ज्वारीचं पीठ आहे ना मी पिशवीमधूनच रोज घेते आणि त्यातच पुन्हा बांधून ठेवते. कारण काय झालं होतं, मध्ये पाणी येत नव्हतं ना, त्यासाठी मी ह्या बरण्या यूज करत होते पाणी वगैरे भरून ठेवण्यासाठी, कारण दुसरं माझ्याकडे असं मोठं काही भांडं नाही आहे, त्यामुळे मी ह्या बरण्याच यूज करत होते. आणि त्यामुळे ना ह्या बरण्या मला एकदा घासून व्यवस्थित वाळवून मग त्यामध्ये पीठ भरायचं होतं. बरण्या घासून ठेवल्या, पण रविवारची कामं काही संपली नाहीत. एकतर माझे सगळे कांदे भिजलेत, त्यामुळे मला सारखं टेन्शन असतं की बाबा कांदे खराब होत आहेत की काय, म्हणून म्हटलं चला आज एकदा ना सगळे कांदे साफ करून ठेवून बघावेत की काही खराब वगैरे झालेत का. पण चक्क अक्षरशः एक ते दोन कांदे फक्त खराब झालेत, बाकी काहीच झालेलं नाही आहे माझ्या कांद्यांना. चला माझं मोठं टेन्शन कमी झालेलं आहे. आता कांदे काढलेत म्हटल्यावरती चला म्हटलं लागलीच आहे ना, थोडासाच लसूण होता तोही साफ करून बघून वगैरे ठेवून द्यावा. त्यानंतर आहे ना कांदे लसूण सगळं साफ करून घेतलं, ती जागासुद्धा व्यवस्थित साफ करून काही जाळ्या वगैरे झालेल्या काढून घेतल्या आणि तिथलं जे पोतं होतं ना ते धुतल्यानंतर मग मी पुन्हा कांदा पसरून घेईल. आणि मी तुम्हाला मगाशी बोलले होते ना की ते आराम करतायत का, ते तुम्हाला पुढे सांगतेच. त्यांचा छोटासा ॲक्सिडेंट झालेला आहे, त्यांना लागलेला आहे मुक्का मार, त्यामुळे ते काही कामावरती गेले नव्हते, ते घरीच होते. आणि त्यांच्यासाठीच मी इथे हळद आणि तेल थोडंसं गरम करते आहे, कारण की मुक्का मारावरती ते लावलं ना मग थोडीशी सूज पण कमी येईल आणि त्यांना थोडंसं बरं वाटेल त्यासाठी. चला ठरलं तर माझं सकाळपासून हेच होतं की आज काही स्पेशल वगैरे बनवायचं नाही, फक्त साधं सिंपल जेवण बनवेन आणि जेवण करेन. पण म्हणलं त्याच साध्या सिंपलमध्ये ना आज बटाट्याचे पराठे बनवावेत, म्हणजे तुमच्यासोबत काहीतरी स्पेशल शेअरही करता येईल आणि माझं थोडंसं कामाचं लोडही कमीच होईल. त्यामुळे म्हटलं चला बटाट्याचे पराठे बनवावे. मस्त असे बटाटे पाच सहा घेतले, चिरून मस्त कुकर लावून घेतला. आणि बटाट्याच्या भाजीची रेसिपी तर मी मला वाटते लास्ट संडेला जेव्हा उत्ताप्पा बनवला होता तेव्हासुद्धा मी पिवळी बटाट्याची भाजी बनवली होती, त्यामध्येच तुमच्यासोबत पिवळ्या बटाट्याच्या भाजीची रेसिपी शेअर केलेलीच आहे. त्यामुळे आज असं डोक्यात चालू होतं की आज रेसिपी शेअर करू की नको, पण आहे ना मी बऱ्याच वेळा ना यूट्यूबला पाहिलेलं आहे की बटाट्याच्या पराठ्याच्यासुद्धा इतक्या भयंकर रेसिपी आहेत ना यूट्यूबला की बस. कारण की प्रत्येकाची बटाट्याची साधा पराठा बनवण्याची सुद्धा ना पद्धत वेगवेगळी आहे. कोणी लाल तिखटामध्ये बटाट्याचे पराठे बनवतं, कोणी हिरव्या मिरचीमध्ये बनवतं, तर कोणी आहे ना बटाटे उकडून घेऊन त्यामध्ये कांदा वगैरे, बटाटे किसून घेऊन त्यामध्ये कांदा वगैरे ॲड करून आहे ना भाजी परतत नाही आणि डायरेक्ट बटाट्याचे पराठे बनवतात.
काही ठिकाणी अशाही रेसिपी बघितल्या आहेत की बटाट्याचे पराठ्याचे सगळं प्रीमिक्स रेडी करतात आणि त्यामध्ये पीठ टाकून पाणी टाकतात आणि आपण जसं बेसनची पोळी बनवतो ना तसे बटाट्याचे पराठे बनवतात. इथे मी बटाट्याच्या भाजीसाठी सगळी तयारी करून घेतली होती आणि मिक्सरपाशी गेले आणि समजलं लाईट गेली होती. मग तसंच ठेवून दिलं. तसंही यातून बटाटा वगैरे उकडायचा बाकी होता. म्हटलं तोपर्यंत लाईट येईलच आणि यायलाच हवी होती, कारण की माझ्यात तरी आता काही ताकद नव्हती की मी कुटून वगैरे बनवू शकते. बाकीचीसुद्धा बारीक सारीक सगळी कामं करून झाली होती. मग माझ्यात काही पेशन्स उरले नव्हते. म्हटलं चला बरण्या सुकल्या होत्या, थोड्याशा पुसून वगैरे घेऊ आणि त्यामध्ये लगेचच पीठ वगैरे भरून टाकू. मोठ्या बरणीमध्ये गव्हाचं पीठ भरून घेतलं आणि त्यानंतर छोट्या बरणीमध्ये ज्वारीचं पीठ भरून घेतलं आणि तरीही एक बरणी रिकामी झाली जी पुन्हा घासण्यासाठी घ्यावी लागली. पण बघा, एवढूशा कामासाठी मागचे सहा सात दिवस आहे ना मी उद्या उद्या करून ढकलत होते आणि आता माझं एकदम पंधरा वीस दिवसाचं काम डन झालेलं आहे. लाईट तर काही यायचं नाव घेतच नव्हती, म्हणून निवांत जाऊन बाहेर बसले होते आणि सगळ्या घरातल्या लाईटी चालू करून ठेवल्या होत्या. जशी लाईट आली ना पळत आतमध्ये आले आणि मिक्सरला पहिले मसाला बारीक करून घेतला. पीठ भिजवून मी ऑलरेडी ठेवून गेले होते आणि त्यानंतर कुकरही गार झाला होता. सगळ्या बटाट्याचे व्यवस्थित सालं वगैरे काढून घेतले आणि त्यानंतर मस्त अशी बटाट्याची भाजी बनवून घेतली. कढई पहिले गरम करून घेतली, त्यामध्ये तेल टाकलं, थोडासा कढीपत्ता, जिरे, हळद टाकली. जो आपण बा मसाला बारीक केला होता ज्यामध्ये लसूण, मिरची आणि कोथिंबीर होती ते टाकून घेतलं आणि त्यानंतर थोडंसं सगळं परतून झाल्यानंतर बटाट्याची भाजी टाकून घेतली. मीठ टाकून मस्त असं झाकून एक वाफ काढून घेतली भाजीची आणि बटाट्याच्या पराठ्यासाठीची भाजी तयार झालेली आहे. आणि इतकं सगळं होईपर्यंत ना अक्षरशः माझे हातपाय थरथर कापायला लागले होते, कारण जवळजवळ दोन अडीच वाजले होते. पण सकाळपासून मी फक्त तेवढ्याशा त्या इडली आणि वड्यावरती होते आणि मला खूप प्रचंड भूक लागली होती. आणि या बटाट्याच्या भाजीच्या वासाने तर आहे ना अक्षरशः पोटामध्ये ना कावळे ओरडत होते, उड्या मारत होते की लवकर काहीतरी बनव आणि खायला घे. त्यामुळे गरम गरमच भाजी पटकन ताटामध्ये काढून घेतली आणि फॅनखाली ठेवून आहे ना बटाट्याची भाजी व्यवस्थितपणे गार करून आणली. आणि त्यानंतर आहे ना आपण जशी पोळी लाटतो ना पुरणाची, सेम त्या पद्धतीने ना थोडीशी छोटीशी चपाती लाटून घेतली, त्यामध्ये थोडी बटाट्याची भाजी टाकली आणि आपण जसे मोदक भरतो ना तसे मस्त असे सगळ्या बाजूने गोल करून घेतलं जसं दाखवल्याप्रमाणे. आणि त्यानंतर अगदी हलक्या हाताने बटाट्याचा पराठा लाटून घेतला.
अगदी हलक्या हाताने बटाट्याचा मस्त पराठा लाटून घेतलेला आहे. तव्यामध्ये थोडंसं खालती तेल टाकलं आणि त्यामध्ये बटाट्याचा पराठा टाकून घेतला आणि दोन्ही बाजूंनी मस्त असं तेल लावून मस्त बटाट्याचा पराठा भाजून घेतला. त्यामध्ये तुम्ही तूपही लावून भाजू शकता, तसाही बटाट्याचा पराठा खूप जास्त छान लागतो. मला प्रचंड भूक लागली होती, त्यामुळे जास्त काही म्हणलं नखरे करत बसायला नको. छान असा बटाट्याचा पराठा रेडी झालेला आहे. कणकेमध्ये अजिबात हळद टाकलेली नाही आहे मी, तरीही बटाट्याचे बघा अगदी कडापर्यंत भाजी गेलेली आहे. इतका छान बटाट्याचा पराठा लाटून रेडी झालेला आहे. त्यासोबत मी नेहमी सॉस खाते किंवा तूप खाते, पण आज अगदी मला काहीच नको होतं, पण पहिले पटकन पटकन बटाट्याचा पराठा खाऊन घ्यायचा होता, त्यामुळे मी काहीच ला घेतलं नाही त्याच्यासोबत आणि फक्त बटाट्याचा पराठा एन्जॉय केला. खाऊन झाल्यानंतर सगळी क्लिनिंग केली, मस्त अशी एक झोप घेतली आणि संध्याकाळी मस्त असा चहासोबत संध्याकाळची सुरुवात केली. आणि चहा घेतल्यानंतर मोटिवेशन येतं ते कशासाठी, तर ह्या भांड्याच्या ढिगासाठी. जे पीठ वगैरे पडलेलं दिसतंय ते दुपारचं नाही आहे. चहा वगैरे पिऊन झाल्यानंतर ते मला बोलले की मला एक बटाट्याचा पराठा लाटून दे, आणि मला माहितीच होतं की त्यांना भूक लागणार आहे, त्यासाठी मी कणिक वगैरे भिजवून ठेवलेलीच होती. त्यांना बटाट्याचा पराठा लाटून दिला आणि मग भांडी घासायला घेतली, तेव्हाचच हे पीठ वगैरे पडलेलं आहे. म्हणलं भांडी वगैरे घासून झाल्यानंतर कट्टा एकदम स्वच्छ पुसून घ्यावा. चला आता मी भांडी वगैरे घासून सगळी साफसफाई करून घेते आणि माझा हा व्हिडिओसुद्धा मी इथंच संपवते, कारण व्हिडिओ बराच मोठा झालेला आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल आणि माझा व्हिडिओ जर पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून जावा आणि मला थोडासा सपोर्ट करा. चला भेटू अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care friends and bye.